हो.
सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या पुरवणी मागण्यावर चर्चा करत असताना सार्वजनिक आरोग्याच्या विषयी चर्चा करत असताना मला या ठिकाणी सभागृहाच्या निदर्शनास आणून द्यायचे की पुणे शहरामध्ये माझ्या मतदारसंघातील लोहगाव गाव किंवा शिरूर हवेली मतदारसंघातलं वाघोली गाव असेल किंवा असे अन्य गावं आहेत की ज्या मतदारसंघामध्ये ती गावं महानगरपालिकेमध्ये आली
कोणत्या? बर.
आणि ही गावं महानगरपालिकेमध्ये आल्यानंतर प्राथमिक शाळा तात्पुरत्या पुणे महानगरपालिकेच्या ताब्यात देण्यात आल्या, परंतु आरोग्य केंद्र मात्र पुणे महानगरपालिकेच्या ताब्यात आतापर्यंत गेले सात आठ वर्षामध्ये ही आरोग्य केंद्र महानगरपालिकेच्या ताब्यात नसल्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्याचा प्रश्न या गावांच्या मध्ये निर्माण झालेला आहे.
ते नावच नाही. हा, कुठे आले ना कोणी आणि याच्यातलंच नाही. ते सीमा हिरे ते आले,
आणि म्हणून शासन गतिमान काम करत असताना शासनाने अशा गोष्टीमध्ये लक्ष घालून ही आरोग्य केंद्र, उपकेंद्र ताबडतोब पुणे महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये द्यावेत, कारण याच परिसरामध्ये आपला सर्वांना ज्ञात आहे की आरोग्याचा प्रश्न अनेक गावांच्या मध्ये उपस्थित झालेला होता.
त्यांचे नावच नाही
जी बी एस सारखा आजार याच भागामध्ये पुणे शहराच्या आजूबाजूच्या भागामध्ये निर्माण झाला होता आणि म्हणून ही गावं तातडीनं आरोग्य खात्यानं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या मध्ये ताब्यात द्यावी.
का? निलेश निलेश राणेचे त्यांचे नाव. निलेश राणे.
त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघामध्ये एक आरोग्य उपकेंद्र शंभर बेडचं हॉस्पिटल उभं केलेलं आहे आणि जिल्हा उप रुग्णालय म्हणून ते ग्रामीण भागामध्ये चालू केलेलं होतं, परंतु त्याचं गेले दहा वर्षामध्ये अद्यापही काम पूर्ण झालेलं नाही आणि त्यामुळं त्या परिसरातल्या बांधवांना फार मोठा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. ससून हॉस्पिटल हे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल, मग त्या ठिकाणी असणारा अहिल्यानगर असेल किंवा लातूर असेल, उस्मानाबाद असेल, नाशिक असेल, याही जिल्ह्यामधून ससून हॉस्पिटलमध्ये अनेक रुग्ण येत असतात आणि म्हणून त्या ठिकाणचा जर आपल्याला ताण कमी करायचा असेल तर लोहगाव या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय बांधत असताना त्यामध्ये अजूनही दोन मजले वाढवले तर दीडशे बेड वाढतील आणि म्हणून तशा पद्धतीनं शासनानं या हॉस्पिटलसाठी निधी उपलब्ध करावा अशी या ठिकाणी मी मागणी करतो.
या ठिकाणी दोन तीनच प्रश्न आहेत. या ठिकाणी हॉस्पिटलचा हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. महिला बालकल्याणच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर ग्रामीण भागामध्ये महिलांना काही मिटिंग घ्यायच्या म्हटलं तर त्या ठिकाणी हॉल उपलब्ध नसतात, तर त्या ठिकाणी महिलांसाठी प्रत्येक मतदारसंघामध्ये किमान जसं शासनाचा निर्णय ठरेल तसं किमान एक दोन हॉल बांधण्यात यावेत, ही एक तिसरी मागणी आहे. आणि महिलांसाठी महिला सांस्कृतिक भवन बांधण्यात यावेत. तसेच सार्वजनिक बांधकामच्या बाबतीत मला एक दोनच प्रश्न उपस्थित करायचे आहेत. ताथवडे हे पुणे शहराच्या लगत गाव आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक मंत्री महोदय आहेत किंवा मंत्रिमंडळातले पंच्याहत्तर टक्के मंत्री हे पुणे शहर हे या राज्यातलं दोन नंबरचं शहर आहे आणि म्हणून ताथवडे या ठिकाणी शंभर एकर सरकारी जमीन असल्यामुळं त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खात्यानं एक मोठं विश्रामगृह उभं करावं की जसं मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृह आहे त्याच दर्जाचं पुण्याला सुद्धा अतिथीगृह उभं केलं तर ते सार्वजनिक बांधकाम खात्याने हा निर्णय घेतला तर जागा उपलब्ध आहे, सर्वांना त्याची सोय होणार आहे आणि म्हणून सार्वजनिक बांधकाम खात्यानं हा विषय लक्षात घ्यावा आणि त्या ठिकाणी तशा पद्धतीचं काम करण्यात यावं.
चौधरी झालं, शंकर दोन झाले. सुमाईरे बसलेले ते यायला सांगितलं.
मला दुसरा एक प्रश्न आहे की बी आर टी पुणे शहरामधून मोठ्या प्रमाणामध्ये आता काढली गेली, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये बी आर टी पंचवीस टक्के राहिलेले आहे, अनेक अपघात त्या ठिकाणी होत आहेत आणि म्हणून ती बी आर टी सुद्धा काढण्याचं शासनाने आदेश करावेत अशी विनंती करतो.
निलेश राणे ना चालू होता शिवसेना.
तिसरं एक श्री श्री क्षेत्र थेऊर गणपती या ठिकाणी पुण्यातून जोडणारा एक नवीन मार्ग खराडी मांजरी कोलवडी खुर्द कोलवडी असा एक नवीन थेऊरला जाणारा मार्ग आहे. त्या मार्गासाठी पैसे उपलब्ध करावेत आणि तो मार्ग नवीन करण्यात यावा. आणि ज्या ज्या गावांना आळंदीला जाणारा सुद्धा एक मार्ग आहे तो निरगुडी या ठिकाणी मोठा पूल आम्ही बांधलेला आहे आणि त्याला लागणारे जे दोन जोड रस्ते आहेत तेही या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून करण्यात यावेत अशी विनंती करतो. धन्यवाद.
निलेश राणे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय.